बघा, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो कोणत्या महिलांना मिळणार आहे? जर तुमची kyc पूर्ण झाली नसेल तर तुम्हाला हप्ता मिळेल की नाही मिळेल, किंवा जर तुमची फक्त kyc पूर्ण झाली असेल तर फक्त अशाच महिलांना हप्ते मिळणार आहेत का? नेमकं काय सत्य आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. आणि ज्या महिलांना kyc करताना अडचण येत आहे, kyc पूर्ण होत नाहीये, तर त्याच्यावर काय सोल्युशन आहे त्याची देखील आपण माहिती समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या की सप्टेंबरचा जो महिन्याचा हप्ता आहे दीड हजार रुपये, तो कोणत्या महिलांना मिळेल? kyc झाली फक्त त्यांनाच मिळेल की ज्यांची kyc झाली नाही मग त्यांना मिळणार नाही का? तर याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर ही गोष्ट समजून घ्या की ज्यावेळेस kyc करण्यासाठी शासनाकडून जी आर प्रकाशित करण्यात आला होता की लाडकी बहीण योजनेची kyc करण्यासाठी दोन महिन्यामध्ये तुम्ही kyc करा, अशा प्रकारचा एक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जी आर आला होता. बघा, तो जी आर मध्ये काय म्हटलंय ते समजून घ्या, म्हणजे तुमच्या ध्यानात येईल की सप्टेंबरचा हप्ता या कोणाला येईल. की बघा, ई केवायसीच्या बाबतीत हा जो जी आर होता तो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आला होता. आणि या जी आर मध्ये काय सांगितलं होतं की दोन महिने दोन महिन्यामध्ये तुम्हाला kyc करायची आहे. आता अठरा सप्टेंबर पासून तिथून पुढे दोन महिन्यामध्ये जर तुम्हाला kyc पूर्ण करायची असेल तर सप्टेंबर ऑक्टोबर हे दोन महिने जरी सोडले तरी सप्टेंबर महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा तुमचा हप्ता आहे आणि ऑक्टोबर महिन्याचा जो दो, दो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे, असे एकूण तीन हजार रुपये हे दोन महिन्याचे तुमच्या खात्यावर नक्की येणार आहेत. परंतु त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस kyc करणार नाही त्यावेळेस तिथून पुढचा जो महिना असेल, जसं की नोव्हेंबर असेल बघा आणि डिसेंबर, तिथून पुढे जे हप्ते आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये कदाचित येणार नाही जोपर्यंत तुम्ही ई kyc करत नाही. ई kyc करण्यासाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आली आहे अठरा सप्टेंबर पासून पुढे, आणि दरवर्षी जून आणि जुलै अशा दोन महिन्यामध्ये तुम्हाला दरवर्षी kyc करायची आहे. आता kyc करताना काय होतंय की आता जसं की आपण या ठिकाणी या वेबसाईटवर आलो, ई kyc करायसाठी तुम्हाला काय करायचंय, या वेबसाईटवर यायचंय ladaki bahin dot Maharashtra dot G O V dot in. बघा, खूप लोक चुकीच्या वेबसाईटवर जाऊन kyc करायचा प्रयत्न करीत आहे, त्यामुळे काय होतंय की त्यांची kyc पूर्ण होत नाहीये. तुम्हाला करायचं काय की हे हा जो ऍड्रेस आहे तो व्यवस्थित ध्यानात घ्या, ladaki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला kyc करायची. इथं बघा, तुम्हाला वरतीच एक पेज दिसतंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करशाल त्यावेळेस बघा हे बघा, इथं क्लिक केलं की अशा पद्धतीचं पेज ओपन होतंय. बघा इथं काय काय विचारलेलं आहे तुम्हाला, आधार क्रमांक, हा हे जे अंक आहे तुम्हाला ही अंक तुम्हाला इथं टाकायचे आहेत आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून खाली ओटीपी पाठवा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. पहिल्यांदा कोणाचा आधार नंबर टाकायचा, महिलेचा, जी महिला लाभार्थी महिला आहे जिला पंधराशे रुपये मिळतात त्या महिलेचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. बघा तर तुम्हाला टाकायचा आहे लाभार्थी महिलेचा आधार नंबर. ही अक्षरं तुम्हाला इकडे टाकली की तुम्हाला ओटीपी टाकून ज्यावेळेस तुम्ही सबमिट करशाल त्यावेळेस तिथून पुढं पुन्हा असंच पेज ओपन होईल आणि तिथं लिहिलेलं असेल की पती पती किंवा वडील या दोघांपैकी कोणाचा एकाचा तुम्हाला आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. पुन्हा ही अक्षरं टाकायची, त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आणि ओटीपी पाठवा या बटनावर क्लिक करायचं. असे दोन्ही ओटीपी टाकल्यानंतर तुमच्या समोर काय प्रश्न येतील की सरकारी पेन्शन भेटत नाहीये ना, तर त्याला बी हो म्हणायचं आहे आणि तुम्ही पंधराशे पेक्षा जास्त इतर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नाही, अशा दोन्ही प्रश्नांना तुम्हाला काय म्हणायचंय, होय. असे दोन्ही प्रश्नाला ज्यावेळेस तुम्ही होय म्हणशाल त्यावेळेस तुमची केवायसी त्या ठिकाणी सबमिट होईल. परंतु होतंय काय बघा, इथं तुम्ही केवायसी करायला गेले का काय होतं, तुमची केवायसी पूर्ण होत नाही, तिथं तुम्हाला अशा प्रकारचा एरर येतो आणि हा एरर काय म्हणतो की we have experiencing heavy traffic किंवा आम्ही मराठीमध्ये असेल तर असा वेगळ्या प्रकारचा तुम्हाला एरर या ठिकाणी पाहायला मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला वाट बघायची, कारण दोन महिन्याचा वेळ अवधी आहे. बघा दोन महिन्यामध्ये तुम्हाला केवायसी पूर्ण करायची आहे. आरामात केवायसी करा. जरी तुमची केवायसी झाली नाही तर टेन्शन घ्यायचं नाहीये. काय होणार आहे, केवायसी जरी नाही झाली तरी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, कारण त्यांनी जी आर मध्ये सांगितलेलं आहे की दोन महिन्याची मुदत आहे. जर दोन महिन्याची मुदत असेल तर तुम्ही कशाला टेन्शन घेता मग, त्यामुळं केवायसी करण्यासाठी टेन्शन घेऊ नका. हा, आता ही केवायसी जर होत नसेल पूर्ण तर याच्यावर काय उपाय आहे, तर एकच उपाय आहे की तुम्ही रात्री अपरात्री चेक करा. रात्री दोन तीन वाजता उठून बघा तुमच्या मोबाईलवर ओटीपी येतो का, तो ओटीपी टाकून सबमिट करा, तुमची केवायसी पूर्ण होऊ शकते. आणि जर नाही केवायसी झाली तर टेन्शन घेऊ नका, पुढं दोन तीन दिवसांना पुन्हा ट्राय करा. आणि या वेबसाईटवरती जे सर्व्हरचा एरर आहे तो ज्यावेळेस शासनाकडून सॉल्व्ह होईल, कारण इतक्या खूप महिला आहे की सगळ्या महिला केवायसी करायचा प्रयत्न करतायत आणि या वेबसाईटवरती लोड जास्त आहे. जसजशा लोकांच्या केवायसी पूर्ण होत जातील तस तसा या वेबसाईटवरचा लोड कमी होईल आणि नंतर राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांचे केवायसी पूर्ण होतील. तर तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.